पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. हा स्वातंत्र्य दिन दिवस म्हणून आपण का साजरा करतो, तर या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताच्या भूमीवरून इंग्रजांचा युनियन जॅक नावाचा जो झेंडा होता हा कायमचा उतरला गेला आणि त्याच दिवशी भारताच्या आसमंतामध्ये भारताचा तिरंगा हा दिमाखात डौलू लागला होता. मात्र ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य जरी दिलेलं असलं तरी जाता जाता या ब्रिटिशांनी भारतामध्ये काही पाचर मारून ठेवलेल्या होत्या. त्यातली पहिली महत्वाची पाचर होती ती म्हणजे भारताची फाळणी. भारताची फाळणी झाली आणि या फाळणीमधून पाकिस्तानसारख्या नवीन देशाचा जन्म झाला. आणि दुसरी महत्वाची फाळणी होती ती फाळणी म्हणजे भारतातील जे संस्थानं होती या संस्थानांचं विलिनीकरण. या संस्थानांच्या विलिनीकरणाबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज माहिती घेणार आहोत. काय झालेलं होतं तर भारतामध्ये ज्यावेळी ब्रिटिशांची सत्ता होती त्यावेळी जवळपास साडेपाचशे पेक्षा जास्त वेगवेगळी संस्थानं अस्तित्वात होती. या संस्थानांना ब्रिटिशांनी भारत सोडून जाताना मुभा दिलेली होती की एकतर ज्या संस्थानांना भारतामध्ये सामील व्हायचं असेल ते भारतामध्ये सामील होऊ शकतात, ज्या संस्थानांना पाकिस्तानमध्ये सामील व्हायचं असेल ती संस्थानं पाकिस्तानमध्ये सामील होऊ शकतात आणि ज्या संस्थानांना दोन्ही देशांमध्ये सामील न होता स्वतंत्र राहायचं असेल ती संस्थानं स्वतंत्र राहू शकतात, अशी मुभा या ब्रिटिशांनी या संस्थानांना दिलेली होती. मग ज्यावेळी भारताचा सामीलनामा सरदार पटेल जे तेव्हाचे भारताचे गृहमंत्री होते यांनी तयार केला, त्या सामीलनाम्यामध्ये त्यांनी साडेपाचशे पेक्षा जास्त जी संस्थानं होती ती संस्थानं भारतामध्ये सामील करून घेतली. मात्र या सामीलनाम्यामध्ये फक्त तीन संस्थानांनी फार मोठी आडकाठी आणली. यातलं पहिलं होतं जुनागडचं संस्थान, दुसरं होतं काश्मीरचं संस्थान आणि तिसरं ज्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत ते हैदराबादचं संस्थान. तर हैदराबादचं संस्थान भारतामध्ये विलीन कसं झालं याबद्दल या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. या गोष्टीची, या इतिहासाची सुरुवात कुठून होते तर या इतिहासाची सुरुवात होते सतराशे सात साली ज्यावेळी औरंगजेबाचा मृत्यू झाला तिथून हैदराबाद संस्थानाची सुरुवात होते. कारण त्यावेळी मुघल प्रदेश हा अखंड भारतामध्ये मुघल बादशाह राज्य करत होता. मात्र ज्यावेळी औरंगजेबाचा मृत्यू झाला त्याच्यानंतर त्याच्या गादीवरती आलेल्या वारसांना अखंड मुघल प्रदेशावरती सत्ता स्थापन करणं, लक्ष ठेवणं शक्य नव्हतं आणि त्यामुळं मुघलांच्या सरदारांनी मुघल प्रदेशाचे वेगवेगळ्या प्रांतांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभाजन केलं आणि अशाच विभाजनामध्ये हैदराबाद हा एक स्वतंत्र प्रांत म्हणून निर्माण झालेला होता. सतराशे चोवीस साली हैदराबादमध्ये कमरुद्दीन निजाम उल मुल्क याने निजाम वंशाची स्थापना केली आणि तिथून पुढे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत या निजाम घराण्यानंच या हैदराबाद संस्थानावरती राज्य केलेलं होतं. या निजाम घराण्याविरुद्धच भारतीयांना, मराठवाड्यातल्या प्रदेशातील लोकांना जो लढा द्यावा लागला, ज्यामुळं हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन झालं, तोच ज्या दिवशी हैदराबाद हे निजामाच्या तावडीतून मुक्त झालं, त्याच्या सत्तेतून मुक्त झालं आणि भारतामध्ये सामील झालं, तोच दिवस हा मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो आणि या दिवसाला मराठवाड्यामध्ये स्वातंत्र्य दिना एवढंच महत्व आहे. मग हा हैदराबाद प्रांत नेमका कोणता होता? तर या हैदराबाद प्रांतमध्ये आत्ताचा महाराष्ट्रातील मराठवाड्याचा काही प्रदेश होता, त्याचबरोबर कर्नाटक आणि तेलंगणा या दोन प्रांतांचा काही प्रदेश हा हैदराबादच्या संस्थानामध्ये होता. तर इतिहास असं सांगतो की ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी हैदराबादचा शेवटचा जो निजाम होता तो मीर उस्मान अली नावाचा निजाम होता आणि या निजामाला त्याचा हैदराबादचं जे संस्थान होतं हे संस्थान स्वतंत्र ठेवायचं होतं. त्याला भारतामध्ये सुद्धा सामील व्हायचं नव्हतं, त्याला पाकिस्तानमध्ये सुद्धा सामील व्हायचं नव्हतं. मात्र या निजामानं तेव्हाचे वीस कोटी रुपये स्वतंत्र पाकिस्तानला दिलेले होते. या निजामानं तेव्हाच्या हैदराबाद प्रांतामध्ये भारतीय चलन हे रद्द केलेलं होतं आणि त्यामुळं त्या प्रांतामध्ये अगदी वंदे मातरम हा शब्द उच्चारायला सुद्धा बंदी घालण्यात आलेली होती. त्यामुळं या हैदराबादमध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद स्टेट काँग्रेसची एकोणीसशे अडतीस साली स्थापना झाली आणि या हैदराबाद स्टेट काँग्रेसनं हैदराबाद मुक्ती संग्रामाची एक चळवळ ही हैदराबाद प्रांतामध्ये सुरू केलेली होती. ज्यावेळी या हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना झाली त्याच्यानंतर काही काळ या हैदराबाद स्टेट काँग्रेसवरती निजामानं बंदी घातलेली होती. मात्र ही बंदी एकोणीसशे सेहेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास उठवली गेली आणि त्यानंतरच्या काळामध्ये तिथल्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरम चळवळ सुरू केली. काय होती ही वंदे मातरम चळवळ? तर विद्यार्थ्यांना वंदे मातरम म्हणायला सुद्धा बंदी होती. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा अन्नत्याग करायला सुरुवात केली. अन्नत्यागानंतर हे विद्यार्थी संपावरती गेले. या विद्यार्थ्यांना चिथावणी देण्याचं काम गोविंदभाई श्रॉफ यांनी केलं आणि ते विद्यार्थ्यांना चिथावणी देत आहेत म्हणून निजामानं सरकारी नोकरीतून गोविंदभाई श्रॉफ यांना काढून टाकलेलं होतं. ही वंदे मातरम चळवळ हळूहळू हळूहळू सुरू झालेली होती आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचा सात ऑगस्ट नावाचा जो दिवस होता हा दिवस यांनी झेंडा दिन म्हणून साजरा करायचं ठरवलेलं होतं. मात्र निजामानं त्याच वेळी हैदराबाद संस्थानामध्ये एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार त्यानं कोणत्याही परकीय देशाचा झेंडा हैदराबाद संस्थानामध्ये उभारायला बंदी केलेली होती. त्यामुळे ही चळवळ ही एका सशस्त्र लढ्यामध्ये रूपांतरित झाली आणि ह्या सशस्त्र लढ्यामध्ये रूपांतरित झालेल्या चळवळीला कुठेतरी विरोध करण्यासाठी हैदराबादचा जो निजाम होता त्याचा सेनापती कासिम रझवी यानं रझाकार नावाची संघटना स्थापन केली आणि या रझाकार संघटनेनं तेव्हाच्या हैदराबाद संस्थानातील जे पुरुष होते, ज्या महिला होत्या, जे विद्यार्थी होते, जे लहान बाळं होती त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार करायला सुरुवात केली. अत्याचार इतक्या प्रमाणात वाढलेले होते की रझाकार संघटनेची या मराठवाड्यामध्ये हैदराबाद संस्थानामध्ये प्रचंड प्रमाणात दहशत सुरू झालेली होती. कोणाचीही त्यांच्या विरोधात जाण्याची धाडस किंवा धैर्य हे त्यांच्यामध्ये निर्माण होत नव्हतं. आणि अशा वेळी भारताचे जे गृहमंत्री होते सरदार पटेल यांनी या निजामाला शेवटचा निर्वाणीचा इशारा दिला की बाबा तुझं जे काही चाललेलं आहे ते थांबव, नाहीतर आम्हाला पोलीस कारवाई करावी लागेल. मात्र निजाम हा जैसे ते कराराला अजिबात जुमानला नव्हता आणि त्यामुळं शेवटी तेरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय सैन्यानं सरदार पटेल यांच्या आदेशानं ऑपरेशन पोलो ही पोलीस कारवाई हैदराबाद संस्थानामध्ये सुरू केली. या पोलीस कारवाईचं वैशिष्ट्य असं की तिथून पुढच्या फक्त पाच दिवसामध्ये हैदराबादचा हा जो निजाम होता त्या निजामानं शरणागती पत्करलेली होती आणि हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील झालेलं होतं. ज्या दिवशी हे हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील झालं तोच दिवस सतरा सप्टेंबर हा दिवस आज मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. आता या मराठवाडा मुक्ती दिनामध्ये या हैदराबाद संस्थानाच्या भारतामध्ये सामील होण्यामध्ये कोणाकोणाचं फार मोठं योगदान होतं, तर याच्यामध्ये आपल्याला गोविंदभाई श्रॉफ, अनंत भालेराव, बाबासाहेब परांजपे, त्याचबरोबर विजयेंद्र काबरा आणि अनेक मोठमोठ्या नेत्यांचं मोलाचं योगदान होतं हे आपल्याला बघावं लागतं. त्याचबरोबर वंदे मातरम ही जी चळवळ चालू झालेली होती या चळवळीनं हैदराबाद मुक्ती संग्रामासाठी अनेक मोठे कार्यकर्ते, अनेक मोठे नेते दिले, ज्यांच्या माध्यमातून हैदराबादाच्या हैदराबादच्या निजामाविरुद्ध हा जो लढा होता तो लढा हा उभारण्यात यश मिळालं. आणि यानंतर आपल्याला आणखीन महत्त्वाची गोष्ट बघावी लागते ते म्हणजे नागपूरचा जो करार होता त्याच्याबद्दल. एकोणीसशे त्रेपन्न साली जो नागपूरचा करार झाला त्यानुसार मराठवाडा, महाराष्ट्र, हैदराबाद या प्रांतांमध्ये आणि मध्य प्रदेश या प्रांतांमध्ये मराठी भाषिक जे लोक आहेत त्या लोकांचा एक प्रांत बनावा आणि त्याचं नाव महाराष्ट्र किंवा मराठी भाषिक प्रदेश असं ठेवावं असं ठरण्यात आलं, जो एकोणीसशे त्रेपन्नच्या नागपूर करारानुसार झालं. या करारावरती महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची सही आहे. दुसरी अट या करारामध्ये काय होती, तर या करारामध्ये दुसरी अट अशी होती की महाराष्ट्राचं जे उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे त्याचं मुख्य पीठ हे मुंबईमध्ये असावं आणि दुय्यम पीठ हे विदर्भामध्ये असावं. तर तिसरी महत्त्वाची गोष्ट या करारामध्ये सांगितलेली होती ती म्हणजे महाराष्ट्राचं एक तरी अधिवेशन हे नागपूरमध्ये झालं पाहिजे. आणि त्यामुळं आपण बघतो की महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा पावसाळी अधिवेशन हे शक्यतो मुंबईमध्ये भरतं, तर हिवाळी अधिवेशन जे आहे ते अधिवेशन नागपूरमध्ये भरतं. आणि अशा रीतीनं हा मराठवाडा जो होता, हैदराबाद संस्थान जे होतं ते स्वतंत्र भारतामध्ये सामील झालं आणि त्यामुळं कासिम रजवी नावाच्या रझाकार संघटनेचा जो मुख्य होता त्याची दहशत भारतीयांनी मोडून काढली. शेवटी भारतीयांना तिथं यश मिळालं आणि त्यामुळं सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाड्याच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला, म्हणून हा दिवस मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो.